सांगली जिल्हा कौटुंबिक न्यायालयाच्या न्यायमूर्ती सुनिता तिवारी यांनी जिल्हा न्यायालयामध्ये प्रजासत्ताक दिन साजरा. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून उपस्थित सर्व वकील, पक्षकार आणि कर्मचारी यांना मार्गदर्शन केले.
विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, एवढं सगळे अनर्थ झालं एक अविद्येपायी. So knowledge is power but skill is strength असा सुंदर संदेश देणारे आणि पूर्ण जगात सगळ्यात मोठी घटना लोकतंत्राची लिहिणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या देशामध्ये आपण बिलॉंग करतो, याचा आपल्या सर्वांना खूप खूप अभिमान असायला पाहिजे. आपण त्यांच्या एवढं मोठं तर होऊ शकत नाही, पण त्यांच्याकडून थोड्या छोट्या छोट्या गोष्टी जरी शिकल्या आणि त्याला अंमलात आणलं तर नक्की आपण त्यांचे अनुयायी आहोत आणि त्यांनी लिहिलेल्या एवढ्या मोठ्या घटनेची एक तरी गोष्ट आम्ही घटनेसारखी केली याचा आनंद अवर्णनीय आहे. तसेच त्यांनी घटनेमध्ये जर स्त्रियांना स्थान दिलं नसतं आणि त्याच्यासाठी ज्योतिबा फुले साहेब आणि महात्मा आणि सावित्रीबाई फुले यांनी प्रयत्न केले नसते तर कदाचित आजचा हा सुवर्ण दिवस आपण पाहिला नसता की एक महिला जज आहे, एक महिला मुख्य लोक अभिरक्षक आहे, एक महिला अधीक्षक आहे या महिला वकील आहे. तर ह्या आपल्याला हे जे सगळं मिळालं आहे तर त्यांच्या एवढ्या मोठ्या कर्तबगारीची एक छोटीशी परतफेड आणि ऋण आणि पावती म्हणून आजच्या दिवशी फक्त ध्वजाला वंदन न करता आपण या थोर आत्म्यांना सुद्धा वंदन केलं पाहिजे असं मला सुरुवातीपासून वाटायचं. आणि माझ्या पाच पिढ्यापासून हा वारसा आम्ही अविरत चालू ठेवला याचा मला खूप आनंदही आहे, अभिमानही आहे आणि याच्या पुढे सुद्धा मी तो चालू ठेवणार आहे अशी ग्वाही देत आहे. खरं तर न्यायाधीश आणि वकिलांचा नाही म्हटलं तरी न्यायदानाच्या रथातली दोन चाकं अशी म्हणतात, पण तरी थोडीशी नवरा बायकोसारखी कुरबुर चालूच असते, कधी तुझी कुरघोडी कधी माझी कुरघोडी, पण त्या कुरघोडीत पण थोडीशी गोडी थोडीशी गोडी अशी असतेच. म्हणून आज ती कुरघोडी न होता थोडासा संक्रांतीचा तिळगुळ मी आधीच देऊन टाकला तुम्हाला, म्हणजे तुम्ही माझ्याबद्दल गोड गोड बोलावं हा त्याचा मागचा उद्देश होता. आणि दुसरा, आपण एक कौटुंबिक न्यायालय आहोत आणि कौटुंबिक न्यायालय म्हणजे कुटुंब आहे. कुटुंबात कोणीही प्रमुख म्हणजे असं नसतं, सगळं कुटुंबाची जबाबदारी एकसारखी असते पाचही बोटांची. फक्त इतकंच आहे की त्याच्यामध्ये कुणीतरी सगळ्यांची जबाबदारी घ्यावी म्हणून त्याच्यातला जो ज्येष्ठ असतो वयाने त्याला आपण कुटुंब प्रमुख म्हणतो. पण कुटुंब प्रमुख म्हटलं जसं जबाबदाऱ्या आहेत तसे काही हक्कसुद्धा आहेत, पण त्या हक्कांपेक्षा सगळे आपल्याकडे लहान एक छोटी करंगळीचा बोटही तेवढाच महत्त्वाचा आहे. तो नसला तर हात विद्रूप होतो, अवंगी होतो.
तसंच आपण म्हणतो की एक चांगली बार एक चांगला जज घडवते. जर चांगले केस लॉ आले, चांगले वकील आले तर जजलाही काम करायला आनंद मिळतो. झोपणाऱ्या जजला पण जागं करण्याचं काम चांगली बार करते. तसंच चांगला जज वकील असला आणि चांगले जज असले तर ज्युनियर वकील म्हणा की तेही चांगले काम करतात. तर हे असे आपण दोघं चांगलं काम केलं तर निश्चित ज्या पक्षकारांसाठी आपल्याला इथं पाठवलं आहे ती लोकाभिमुख, पारदर्शी आणि चांगली सुकर न्यायदानाची प्रक्रिया करणं खूप छान होतं. आणि सांगलीला आली तेव्हा मलाही सुरुवातीला खरं सांगते, सांगली ट्रान्सफर झाली म्हणून पहिल्यातच म्हटलं सांगली बिलकुल नाही चांगली, म्हणून म्हणजे पोस्टिंग झाली आणि ती पण फॅमिली कोर्टात. म्हटलं देवा रे, आपण तर पहिलेच अनमॅरिड आहे आणि फॅमिली कोर्ट म्हटलं तर कसं सांभाळायचं. पण इथे आल्यानंतर थोडासा फरक पडला आणि चांगली चांगली लोकं कोर्टात जेव्हा यायला लागली तेव्हा थोडासा धीर आला. अ-, अप्रिय प्रसंग येतात, थोडासा वनवास पदरी आला, पण त्या वनवासातही खंबीरपणे पाठीशी उभी राहणारे आपल्यासारखे कुटुंबीय, विशेष करून कोतवाल साहेब, फार, पखाली साहेब, अग्रवाल मॅडम, चिपरे साहेब, नंतर सूर्यवंशी साहेब, सगळे या लोकांनी जो माझ्यावरचा विश्वास दाखवला आणि त्याही वेळेला खंबीरपणे उभे राहिले, तर मला या गोष्टीचा खूप आनंद आहे की न्यायाच्या बाजूने आणि सत्याच्या बाजूने लोक जरी कमी उभे असले तरी ते जिंकून ठेवतात. जिंदगी में दो दोस्त जरूर होने चाहिए, एक तो ऐसा होना चाहिए कर्ण जो गलत होने के बाद भी तुम्हारा साथ दे और तुम्हारी जिंदगी बना दे, और दूसरा कृष्ण होना चाहिए जो हाथ में सुदर्शन नहीं ले फिर भी तुमको युद्ध जिता दे. आणि मला बोलताना हा आनंद होतोय की माझा एवढा मोठा गोतावळा हा जमा केलाय, त्याबद्दल मी आपणांचे खूप खूप आभारी आहे. सांगली तर सांगली, मिरज पण काबीज करून टाकलाय, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि सगळ्यात जास्त एक आणखीन बोलायची इच्छा आहे की मला दरवेळेला असं नवीन नवीन लोकं भेटतात, माझे रजिस्ट्रार म्हणून हंगामी म्हणून येतात, पण तेही मला आपलंसं करून जातात. मॅडमांनी तर इन्चार्ज रजिस्ट्रारची पण जबाबदारी स्वीकारतात, ते पण स्वीकारतात आणि सगळं प्रेमाने करतात. मॅडमची माझी ओळख नसली तरी महिला शक्ती आणि एम्पॉवरमेंट ही इतकी सुंदर गोष्ट आहे, मला खूप आनंद वाटतो या गोष्टीचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक आणखीन सांगायचं आहे की माझी सगळ्यात जास्त बोलणं खाल्लं असेल ना तर कांबळे साहेबांनी, पण तरी ते इतकं प्रेम करतात आणि ते बोलणं ते बहिणीचं असतं की आपल्या भावाने सर्वतोपरी सर्वोत्कृष्ट व्हावं अशी त्याच्या मागची इच्छा असते. आणि काही काही वेळेला असं असतं की लेकी बोले सुना लागे, लोकांना वाटायला नको की मॅडम आपल्या भावावर जास्त प्रेम करतात म्हणून न आवडताना पण थोडंसं बोलावं लागतं, म्हणजे कुणी माझ्या विरुद्ध तक्रार करू नये की मॅडम त्यांची बाजू घेतात म्हणूनही बोलावं लागतं. तर कधी कधी जसं सांगितलं की इच्छा नसते पण तिथं बसल्यानंतर मी एक वेगळी व्यक्ती असते आणि खाली उतरल्यानंतर तुमच्या चार चौघांसारखीच एक साधारण व्यक्ती असते. तुमचं प्रेम मला लाभलं वकिलांचं, हे तर छानच आहे, स्टाफचं लाभलं हेही छान आहे, पण त्याहीपेक्षा माझ्याकरता एक आणखी मोठी उपलब्धी आहे की जेव्हा एक पक्षकार स्त्री मंगला साळुंखेसारख्या ज्येष्ठ पक्षकार स्त्री येतात आणि त्या मला सत्कार करतात आणि त्याही म्हणतात की मला छान वाटलं, तर ही माझी खरी पोचपावती समजते की पक्षकारांना जजबद्दल आस्था वाटणं आणि त्यांनी कार्यक्रमाला येऊन आ-, आवर्जून हजेरी लावणं आणि भाग घेणं याच्यापेक्षा मोठा क्षण तो कुठलाही नाही. तर आपण सर्वांनी मला जे भरभरून प्रेम दिलं, मला उत्तेजन दिलं, माझा गौरव केला. याच्यापुढे मी जे तुमच्यासाठी केलं ते खूप छोटंसं आहे. आणि कुटुंब म्हणून एकमेकांना जपायचं, एकमेकांचं गुण आत्मसात करायचे, प्रोत्साहन द्यायचं आणि पाची बोटांनी एकसारखी सांगायचं म्हणजे तर मूठ झाकलेली राहायची. हम बाहर घर में जो भी लड़ाई होगी ठीक है, पर बाहर हम एक थे, एक है और एक ही रहेंगे. इस नारे के साथ मैं आप सभी को आपकी सबकी ज़िंदगी में भगवान बहुत अच्छी अच्छी अवसर दे, संधी दे और आप सभी को आरोग्य दे, ऐश्वर्य दे आणि जो जे वांछील तो ते लाहो, स्वधर्म सूर्य पाहो आणि प्रत्येकाच्या इच्छा पूर्ण हो. पसायदानाच्या उमेदीने मी आपली रजा घेत आहे. Thank you.